बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण अठ्ठावीसावे. मला पाच वर्षात तीनही शनिवारीच पाच दहा मिनिटे उशीर झाला, तर मी तिन्ही वेळा दिवसभराची रजा करून काम केलं. रोज सकाळी दहाच्या शाळेसाठी पावणे नऊला हजर राहत होतो. या सवयीने तसाच शनिवारीही शाळेत पावणे नऊला गेलो. पण शनिवारी शाळा साडेआठला भरते व वार माझ्या लक्षात न राहिल्यामुळं असं घडलं. या मॅडमला मात्र तोंडी व लेखी सूचना देऊनही फरक पडत नव्हता. चुकांना शिक्षाच नाही झाली तर अशीच प्रवृत्ती वाढत राहणार. हा खूप विचार करून शेवटी सुट्ट्यांमध्ये त्यांच्या सर्व चुकांचा तेवीस पानी अहवाल पूर्व पुराव्यांसह योग्य त्या कार कारवाईसाठी वरिष्ठांना पाठवला. साधारण तीन आठवड्यांनी त्यांना वरिष्ठांची दोन पानी पत्र आली. चार पाच दिवसात त्यांनी त्याचा खुलासा पाठवला. त्यात त्यांनी सर्व चुका कबूल केल्या होत्या. नवीन वर्षाचे नवीन सत्र सुरू झाले. काही शिक्षक बदली होऊन गेले होते, काही नवीन आले होते. त्यात याच गावातल्या आनंदनगरच्या शाळेतून या मुलींच्या प्रशालेत श्री सूर्यवंशी नावाचे शिक्षक आले होते. त्यांना सगळे नाना म्हणायचे. एकाच गावात एकाच गावात दुसऱ्या शाळेतून त्याच गावातील शाळेत येण्यात काय सोय होती? हे नाना व या मॅडम पूर्वी एका शाळेत होते. त्या शाळेतल्या एका प्रकरणात गोंधळ झाल्याने मॅडमची दुसरीकडे बदली झाली. या मॅडम तिथून विनंतीने भाद्यातील या मुलांच्या प्रशालेत आल्या. नंतर नाना तिथून या भाद्यातल्याच आनंदनगर प्राथमिक शाळेत बदलीने आले. तिथून या कन्याशाळेत आता नाना आले. या दोन्ही प्रशाला वेगवेगळ्या पण एकत्रित एकाच मैदानात भरत असतात. या दोन्हींचा मुख्याध्यापक मीच होतो. तर हे नाना या शाळेत रुजू होताच त्यांनी माझ्याकडून एक दोन अपेक्षा व्यक्त केल्या. म्हणाले, मला शिकवायला वरचे वर्ग द्या. कसे देता येतील? इथून ज्यांची बदली झाली त्यांचा वर्ग तुम्हाला दिलाय, नाहीतरी तुम्ही प्राथमिक शिक्षक आहातच ना? गप्प बसून म्हणाले, कार्यालयाच्या कामकाजात मदत करतो. नका नका, फक्त शिकवायचे काम करा. त्यांच्या या अपेक्षा माझ्याकडून पूर्ण झाल्या नाहीत. साधारण पंधरा वर्षांपूर्वी हे नाना याच शाळेत शिक्षक असताना मुख्याध्यापकांना हाताशी धरून कारकुनी काम करायचे. मी ज्यांच्या वाड्यात राहायचो ते सेवानिवृत्त रामहरी गुरुजी मला अशात सांगायचे की हा नाना पार्टी द्यायला लावायचा, दाम मागायचा आणि मग शिक्षकांच्या रजा मुख्याध्यापकांकडून मंजूर करून घ्यायचा. वर्गावर शिकवण्याचे नाव नाही.
तर हे नाना या शाळेत रुजू होताच एक दोन दिवसात मला म्हणाले, सर जरा गावातल्या वरच्या शाळेत जाऊन येऊ का? काम आहे, माझ्याकडल्या विभागाचा ताबा द्यायचा आहे. ठीक आहे. ते वरच्या शाळेत म्हणजे पूर्वीच्या मूळ शाळेत जाऊन तासाभराने परत लिहाल. अजून काही दिवसांनी असंच काम आहे काम आहे त्या शाळेत जाऊन येतो म्हणाले. मी म्हणालो ठीक आहे, लवकर या, वर्ग रिकामा राहतो. ते ते शाळेत गेले. तेवढ्यात सतीशराव या शाळेचे समिती सदस्याचा फोन आला. सर काय चाललंय? काय नाही, शाळेत आहे. अहो ते नाना तुमच्या शाळेत बदली झाल्यावर इकडे कशाला यायले सारखे? काहीतरी काम आहे म्हणाले. नाही, तुमच्याजवळ तरी सुधारतील वाटले. का, काय झालं? इकडे ते आलेत, चौकातल्या पानपट्टीवर दिसायलेत. असं? तुमच्या शाळेत हे घडायला नको, इथं तर मोकळेच होते, तुमच्याकडे असे घडणार नाही असं वाटत होतं. थोड्या वेळाने ते नाना आले आणि मैदानात थुकायला लागले. ते जवळ येताच त्यांना म्हणालो, नाना शाळेच्या मैदानात अशी पिचकारी मारणं बरं नाही आणि पुन्हा वरच्या शाळेत जाऊ नका. लयच बंधनं झाली बाबा तुमची. यात बंधने कसली? असं बोलून त्यांच्या तोंडाला लागणे टाळलो. संपूर्ण विद्यार्थ्यांच्या पायाभूत ज्ञानाबाबत दरवर्षी नेहमीच वर्षातून एक दोन वेळा मूलभूत गुणवत्तेबद्दल चाचणी घेतच होतो. यामुळं यावर्षीही या आठवीतील नवीन आलेल्या मुलांची पायाभूत चाचणी घ्यायची ठरवली. यातली अर्धी मुलं ही आनंदनगर भागातील म्हणजे वरच्याच जिल्हा परिषद शाळेतून आलेली होती. योगायोगाने याच शाळेतून नानाही आलेले होते. त्यांच्याकडेच गणित हा विषय होता. त्यांच्याच साक्षीने त्यांच्याच विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी घेतली तर बहुतांशी मुलांना चौथी पाचवीची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार येत नव्हता. यातल्या या गणिताच्या परिस्थितीस नाना जबाबदार नाहीत का? नानाला सूचना दिली. जगावेगळी ही सूचना म्हणा, पण दिली हे खरं. आपल्याकडे जबाबदारी इतरावर टाकण्याची वाईट पद्धत आहे. हुशार विद्यार्थी आमच्यामुळे असतील तर हे अप्रगत विद्यार्थी कोणामुळे? माझ्या एक लक्षात आलं की नानाची धूम्रपानाची सवय काही कमी होईना. तरीही एके दिवशी नानाला म्हणालो, नाना माझ्या दोन गोष्टी ऐका. सांगा.
तुम्हाला धूम्रपानाची सवय असली तरी इथल्या नोकरीच्या गावात पानपट्टीवर जायचं नाही. पालक विद्यार्थी काय म्हणतील? आपल्या शिक्षकांची प्रतिमा खराब होईल. तुम्ही तालुक्याहून येता, व्यसन सुटणारच नसेल तर येताना पानं सुपारी बांधून आणा. इथं आल्यावर शाळा भरल्यास तुम्हाला पाच मिनिटं सवलत देतो. तुम्ही या शाळेच्या तिकडे कोपऱ्यात जाऊन शौचालयाच्या आड थांबून पान खा, पण विद्यार्थ्यांसमोर नको. बरं बरं म्हणत त्यांनी मान हलवली, पण तेवढा वागण्यात फरक जाणवला नाही. मोबाईलही चालूच असायचा. मग मात्र त्यांना लेखी सूचना दिली. ती घेण्यास त्यांनी नकार दिला. भाग्यवान नावाचा एक प्राथमिकचा विद्यार्थी व्यायामाला नाही आला की घरी जाऊन मी त्याला घेऊन यायचो. त्याचे वडील एके दिवशी खोलीवर आले व म्हणाले, सर एक गोष्ट बोलू? बोला ना. आमच्या विद्यार्थ्यांचे नशीब फुटले. कसे काय? अहो, आमच्या पिढ्यांचे ज्यांनी नुकसान केले, आम्ही शिकाय असताना आम्हाला सदा दुकानाला पानपट्टीवर जे पाठवायचे तेच नाना आमच्या पोराला शिकवायला आलेत. काय करावं कळं ना? शहरात पाठवायला एवढा दाम पण आमच्याकडं नाही. हा तुमचा गैरसमज आहे. ते शिकवायला चांगले आहेत, मीही लक्ष घालतोच ना. तुम्ही बघा सर, शाळा कशी बिघडत जाते, तुमच्याजवळ मनातले सांगतोय मी. त्यावेळी शाळेत आम्हाला कळत नव्हतं, त्याची फळं आत्ता भोगतोय आम्ही. अहो, हे नाना चिठ्ठ्या लिहून द्यायचे, आमचे कामच इकडच्या चिठ्ठ्या तिकडे आणि तिकडच्या चिठ्ठ्या इकडे आणून द्यायचं. आता काय काय म्हणून सांगावं? तुमचाही दोष असेलच ना, काळजीने शाळा शिकला नसलाल. तसं म्हणा आता, कुंभारासारखे मडके घडवणारे गुरुजी पाहिजेत हो. जावा आता, लक्ष देतो म्हणजे देतो. ते निघून गेले. एवढ्या सकाळी सकाळी ते पालक बोलले म्हणजे माल मारून तर नक्कीच नव्हते. एकदा शाळा सुटल्यावर खोलीकडे निघालो तर समोरून पोलीस आले. म्हणाले, शाळा सुटली वाटते ना तुमची? हो. मला यायला थोडा उशीर झाला बघा. हे त्या मॅडमचे अटक वॉरंट घेऊन आलो होतो. त्यांना उद्या एकतर पोलीस स्टेशनला हजर राहायला सांगा, नाहीतर शाळेत येऊन अटक करताव. बरं म्हणून त्यांना कटवलं. बहुतेक पूर्वीचेच प्रकरण असावे. तारकांना हजर न झाल्यानं हे पत्र पुन्हा निघालं असावं. दुसऱ्या दिवशी शाळेत सकाळी शालेय समितीचे अध्यक्ष लालू, उपसरपंच शिंदे, उपाध्यक्ष खलील सय्यद शाळेत आलेच होते. त्यांना मीच फोन करून आदल्या दिवशी निरोप दिला होता. कारण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वृक्षारोपण, पाण्याची मोटार दुरुस्त करणे आदी अडचणींबाबत बोलायचं होतं. आमची याबाबत चर्चाही झाली. अचानक मला कालच्या त्या अति होत असलेल्या वॉरंटाचा विषय आठवला. या सर्वांच्या कानावर तो विषय घालत म्हणालो, त्यांना एकदा सर्वांनी समजावून सांगावे. विद्यार्थ्यांसमोर नेहमी पोलीस येणे बरं नाही. तसे तर त्यांचे विषय सतत मिटवण्यावरच असतो म्हणा, पण डोक्याला जास्तच त्रास होतोय. यातच बराच वेळ वाया जातोय. सेवक पाठवून त्यांना बोलावून घेतलं. कालचे ते पोलिसांनी दिले पत्रही दिले. सर्वांनी त्यांना समजावून सांगितलं, शिक्षकांची प्रतिमा जपा, विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या. त्याने ऐकून घेतलं आणि जाताना एवढंच म्हणाल्या, तुमच्या हातात असेल तर बदली करा. अशी भाषा पूर्वी त्या करत नव्हत्या. त्या असं म्हणताच सर्वजण आश्चर्याने एकमेकांकडे बघतच राहिले. त्यांच्या या विधानावर कोणी चर्चाही केली नाही, कारण जे ते लगेच निघून गेले. बराच वेळ झाला होता. अगोदरच सारे जाण्याची घाई करीत होते. मोटारीचा बिघाड बघाया उपसरपंचांनी लगेच मेकॅनिकला पाठवले. त्यांनी मोटार काढून बघितली तर बहुतेक जळाली आहे म्हणाले. दुरुस्तीला तीन दिवस लागतील म्हणत होते. आता खिचडीला मुलांना पाणी टाकीत होते तेवढ्यावर कालपर्यंत भागले. शेजारला विचारले, ते म्हणाले, पाणी घेऊन जावा आमच्या बोरचे, पण पाईप आणावा लागेल. लगेच आठवलं की तिथला पाईप आहे, तो आणावा. शाळा सुटल्या सुटल्या न जेवता कार काढून मधल्या मार्गाने लातूरजवळच्या त्या जागेत गेलो. तिथला पाण्याचा पाईप घ्यायला गेलो तर अचानक पाईपाजवळून एक साप सळसळत करत बाहेर निघाला. छातीत धस्स झालं. भोवतालच्या झाडाझुडपात तो नाहीसा झाला. मग सुस्कारा टाकत एक दीर्घ श्वास घेतला. तो डसला असता तर त्यानं पाणीही मागू दिलं नसतं. सुदैवानं संकट टळलं होतं. खूप दिवसांनी इथं आलो होतो. जरा ऐचन जास्तच झालं होतं. आज झाडावर बसून कधी नाही ते एक घुबडही चिरकत होतं. झाडांनाही पाणी नव्हतं, त्यामुळं ती वाळत चाललेली होती. तिथल्या टिपातही पाणी नव्हतं, त्यामुळं पाखरं ओरडत असावीत. पाईप घेऊन लगेच घरी न जाता जादा तासासाठी परत आलो. रात्री दीड दोनच्या सुमारास असंच लघवीला जाग आली. वाड्यातले दरवाजाचे दार उघडून खाली पाय ठेवणार इतक्यात त्या लहानशा बल्बच्या उजेडात पुन्हा एक साप दिसला. परत खोलीत येऊन दगड काठी काहीतरी मिळते का याचा शोध घेत होतो. एक दोन सेकंदात पक्कड भेटताच ती घेऊन बाहेर आलो तर साप गायब. अजून मोठा पाऊस झालाच नव्हता. धगीतून बाहेर गारव्याला निघाला असेल. तसं त्या वाड्यात दिवसा तर खूप मुंगसं फिरायची. रात्री बराच वेळ झोप लागलीच नाही. डोळ्यांसमोरून तो सापच जाईना.
पहाटे पहाटे डोळा लागला. इतक्यात मुलांचा दाराजवळ आवाज आला. ते मला, सर चला ना, आज तुम्हाला उशीर झालाय असं म्हणून हाका मारत होते. गडबडनं उठलो. पाच मिनिटात आटोपून तयार झालो. शाळेकडे निघालो. आज वाड्यातले पापा साई यांना उठवायचे राहिलेच. कधी कधी तर त्या वाड्यात ते त्यांच्या खोलीत झोपलेले असताना त्यांना जागे करून व उचलून शाळेत आणावे लागायचे. रात्री भरपूर झोप नसली म्हणजे सकाळी थोडा आळसच येतो. तसंच मला झालं. मुलांचा कसा तरी व्यायाम घेतला तर समर्थ ओरडला, सर राष्ट्रगीत राहिलं ना. अरे हो, चला चला म्हणून राष्ट्रगीत. सकाळी आमचा व्यायामाचा समारोप राष्ट्रगीताने होत होता. खोलीवर आलो. या वेळेत कधी नाही तो कीर्तीचा फोन आला. म्हणे, पप्पा तब्येत कशी काय आहे? एकदम छान. रात्री स्वप्नात आलतात म्हणून विचारलं. बरं बेटा, तुझं कसं काय? एकदम छानच. दुपारची वेळ असेल. मुले खिचडी खात होते. शेजाऱ्याकडून मुलांसाठी पाणी घेण्याच्या गडबडीत होतो. इतक्यात उपसरपंचांचा फोन आला. सर माहीत झालं का? काय हो? अहो, त्या आपल्या शाळेतल्या मॅडमनी आपल्या तिघांविरुद्ध पोलीस अधीक्षकाकडे एक आठवड्यापूर्वी दिलेली तक्रार म्हणे तालुक्याला पोलीस उपविभागीय अधिकाऱ्याकडे आली या. त्यांच्या कार्यालयातून फोन होता. कोणकोण तिघे? तुम्ही, मी व अध्यक्ष लालू. तक्रार कशामुळे? काय आहे तक्रारीत? ते अजून माहीत नाही. आता लगेच जाऊया तिघेही तालुक्याला. दुपारची शाळा सुटल्यास निघूया. शाळा सुटल्यावर तिघेही त्या कार्यालयात गेलो. त्यांनी तक्रार वाचायला दिली. तक्रारीत आम्ही तिघांनी जातीवाचक शिवीगाळ केली व दुपारी कार्यालयात सही करायला गेल्यास म्हणे मुख्याध्यापकाने विनयभंग करून असं बरंच काही लिहिलं होतं. त्या तक्रारी मॅडमनी ही घटना शाळा सुटल्यावर तालुक्याला केवळ सूर्यवंशी नानाला सांगितली असा उल्लेख होता. त्या अधिकाऱ्यांना शाळा माहीत होती, आमचे कार्य माहीत होते. एकदा ते पहाटे योगासन शिबिराच्या कार्यक्रमास आले होते. ते म्हणाले, बघूया, चौकशी करूया. तक्रारीच्या अर्जावरील तारीख, त्या दिवशी शाळेतली परिस्थिती वगैरे आता शाळेत गेल्यावर कळणार होते. तुम्ही तिघेही जबाब द्यायला उद्या या. बरं म्हणून आम्ही तिथून निघालो.
सारं खोटं आहे असे तिघेही एकमेकांना समजावत होतो. संध्याकाळचे साडेसहा वाजायला आले. रात्रीच्या तासाची वेळ झाली होती. घाई करून मी सरळ शाळेत आलो. आज जेवाय तर भेटलंच नाही. तास घेऊन खोलीवर गेलो. एकांत खायला उठला. चुरमुरे आणि त्यात कच्चे शेंगदाणे मिसळून थोडे खाल्ले. स्वयंपाक करण्याचा आळसच आला होता. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे शाळेच्या कामाला सुरुवात केली. शाळा भरताच थोडा वेळ कार्यालयात आलो. कार्यालयात कामाच्या बैठका, पालक भेटी वगैरे अपवाद सोडला तर जास्त खुर्चीवर बसतच नव्हतो. कार्यालयात शिक्षक हजेरी बघितली. या घटनेचा क्रम असा की ज्या दिवशी शाळेत दुपारी घटना घडली असे तक्रारीत नमूद केले होते त्या दिवशी बुधवारी पूर्ण वेळ मॅडमने शाळा केली. नंतरही त्या गुरुवार, शुक्रवार व शनिवार हे तीन दिवस शाळेत होत्या. रविवारची सुट्टी होती. या सुट्टीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी शाळेत येऊन पूर्ण दिवसाची रजा देऊन त्या परत गेल्या. दुपारी तब्येत बरी नाही म्हणून नानांनी रजा दिली, पण तेही लवकरच शाळेबाहेर गेले. जाताना अण्णांची कार घेऊन गेले. त्याच दिवशी त्या मॅडमने एस पीकडे बुधवारी घटना घडली असल्याची तक्रार दिली. तक्रार दिल्याच्या दुसऱ्या दिवशी या मॅडमने दोन दिवस शाळा केली. यात वटसावित्री पौर्णिमाही होती. या पौर्णिमेला शाळेत वडाच्या झाडाभोवती सर्व सहकाऱ्यांनी फेऱ्या मारत मोठ्याने घोषणा दिल्या की जन्मोजन्मी या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकू दे. यात या मॅडमही जोरजोरात हसत घोषणा देत होत्या. याचा व्हिडिओही यूट्यूबवर असेल. नंतर मॅडमनी तीन दिवसांची किरकोळ रजा मागितली. या काळात जिल्ह्यात एस पीकडे दिलेली तक्रार म्हणजे प्रथमच आम्हाला तालुक्याकडून उपसरपंचांना कळाली. शाळेत डझनभर इतर महिला शिक्षिका व डझनभर पुरुष शिक्षक होते. नाना सोडून कोणालाही अक्षर माहीत नाही ही वस्तुस्थिती आहे. यात अर्धा डझन मागासवर्गीय सहकारी आहेत. या घटनेची तोपर्यंत साधी चर्चाही नव्हती. या घटनेवर अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच सारे चिडले. तातडीने शालेय समितीचे सदस्य जमले. आता शाळेत या मॅडमला ठेवणे धोक्याचे आहे. कधीही काहीही घडू शकतं. बाकीचे सहकारीही विथरले. एवढ्या खालच्या थराला हा प्रकार गेल्यानं या शाळेत समोरासमोर नोकरी करणं योग्य नाही असा सविस्तर विचार करून या मॅडमला वरिष्ठ कार्यालयाकडे कार्यमुक्त केले. पण त्या दिवशी त्या रजेवर होत्या. घेतलेल्या रजा कालावधीनंतरही रजा शिल्लक नसताना पुन्हा एक दिवस त्या आल्याच नाहीत. आल्यावर त्यांना कार्यमुक्तीचे पत्र दिले. वरिष्ठांनी त्यांची प्रतिनियुक्तीने इतर शाळेवर सोय केली. तरीही दोन तीन शाळा त्यांना बदलाव्या लागल्या असे समजले. पुन्हा वर्षभराने त्यांची बदली झाल्याचे कळले.
तालुक्याला पोलीस अधिकाऱ्यांनी आमचा जबाब घेतला. सविस्तर सर्व घटनाक्रम त्यांना सांगितला. या भाद्यात लहान लेकरालाही विचारले, उपसरपंचांचा स्वभाव कसा आहे, तर ते सांगतील त्यांना कोणीही उद्धट बोलले तरी ते शांतच असतात. अध्यक्षांचा स्वभाव स्पष्टवक्तेपणाचा असला तरी ते कधीही कोणाला टाकून बोलायचे नाहीत. तक्रारीत माझ्यावर अनेक आरोप होते. त्यात म्हणे सही करायला गेल्यावर मी हात धरून विनयभंग केला व असे बरेच आरोप होते. तसा तर मी फार कार्यालयातच बसत नव्हतो आणि बसलो तरी सही करण्याची शिक्षक हजेरी दरवाजामागं ठेवलेली. ती हजेरी व माझा टेबल यात किमान आठ दहा फुटांचे अंतर आहे. बरं, दुपारी शाळा भरायची घंटा वाजताच सर्व शिक्षिका शिक्षक एकदाच कार्यालयात येतात व सह्या करून पटापट वर्गात जातात. कारण शाळा भरल्याची घंटी व तास सुरू झाल्याचा टोल यात पाच मिनिटांचंच अंतर असतं. त्या दिवशी सकाळी तिथं शालेय समितीचे खलील सय्यद हेही उपस्थित होते. त्यांच्या या तक्रारीत नाव नव्हते, कारण या नानाचा समितीचे अध्यक्ष व उपसरपंच यांच्याशी फारसा सुरळीत संबंध नव्हता व एकमेकांचे फार बोलणेही नव्हते. त्या खलीलभाईनेही शाळेत अशी घटना घडलीच नाही हे ठामपणे आपल्या जबाबात सांगितले. या मॅडमच्या चुकांचा अहवाल मी वरिष्ठांकडे पाठवण्यापूर्वी त्यांनी माझ्याविरुद्ध एकही लेखी अथवा तोंडी तक्रार वरिष्ठ कार्यालयात यापूर्वी कधीही व कोणाकडेही केली नाही. या नानाच्या स्वैर वागण्याला आळा बसण्यासाठी मी शिस्त लावल्याने ही तक्रार या नानाने मॅडमच्या मार्फत करण्याचा प्रकार घडवून आणला आहे. यात पूर्वी मॅडमच्या विरुद्ध दिलेल्या तक्रारीवर दबाव आणण्यासाठी व मुख्याध्यापकांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांचं निलंबन झाल्यास पुन्हा बंधनमुक्त होऊ ही भावना या प्रकरणामागे दडली आहे, असेही मी अनेक जबाबात स्पष्टपणे नोंदवले आहे. कारण वरिष्ठांच्या पत्राचा खुलासा करून मॅडमला दोनच दिवस झाले होते. कारवाईची टांगती तलवार तर होतीच. आठ दहा दिवसांपूर्वी नानाला शाळेतल्या धूम्रपानास तोंडी व लेखी विरोध करण्याची माझी भूमिका स्पष्ट होती. शाळेच्या वेळात वर्गाबाहेर व शाळेबाहेर न जाण्याचे बंधन होते. लगेच या पोलीस अधिकाऱ्याने शाळेतील सर्वांना तालुक्याला शाळा सुटल्यावर बोलावून घेतले. या सर्वांचे जबाब घेतले. यावेळी निरोप देऊनही केवळ एकटे हे नाना गैरहजर राहिले. त्यांना खास त्यांच्या नावे दुसरे पत्र पाठवून तारीख व वेळ देऊन उपस्थित राहण्यास सांगितले. तेव्हा कुठे नंतर काही दिवसांनी ते उपस्थित राहिले व त्यांनी जबाब दिला. तसे या नानाने खोटे साक्षीदार मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. अशात माजी मुख्याध्यापिकेच्या घरी मात्र या मॅडमचे जास्तच उठणे बसणे वाढले होते. पूर्वी या एकाच शाळेवर होत्या तेव्हा म्हणे दोघीत आडवा विस्तू जात नव्हता. आता मात्र नानासह या सर्वांचा घरोबा वाढला होता. फक्त हे बाहेर तसे दाखवत नव्हते. या मुख्याध्यापिकेचे पती महाशय या सर्वांच्या संपर्कात जास्त असायचे. बाबाही यांचा गोपनीय सल्लागार बनला होता.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.